संदर्भात मला बोलायचंय परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल तर मग अशा लोकांमध्ये न राहिलेलं लो बरं माझा वाद आजपर्यंत मान्य राजसाहेबांचा सगळं कधी नव्हता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत सुद्धा नाहीये या शहराचं वाटतोळ चालवले इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थिती मधनं जातोय तो लोकांना माहिती आहे माझा जो आजचा त्रास आहे मी कोणत्या परिस्थिती झोप आलेली नाही कालच्याला मी रात्री विचार केला कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला म्हणजे आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत माझं गारानं मांडत आलोय निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे आणि पक्ष संघटना जर मोठी होत नसेल